नमस्कार, आज ना आपण पावसाळ्यामध्ये टेस्टी असे बनणारे मिरची भजे पाहूयात. हे मिरची भजे असे आहेत की मिरची कितीही जरी तुम्ही तिखट वापरली तरी अजिबात तिखट लागणार नाहीत आणि घरामध्ये मुलांना सगळ्यांना आवडणारे अशी कुरकुरीत मिरची भजे पाहणार आहोत. शक्यतो मिरची भजे कुरकुरीत होत नसतात, पण आज आपण मस्त असे कुरकुरीत मिरची भजे पाहणार आहोत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या अगदी तिखट आहेत. मिरच्या तिखट असल्या तरच मिरची भजीला टेस्ट येते. थोड्याशा कमी तिखट असेल तर तेवढ्या लागत नाही तेवढ्या चांगल्या, तर त्यामुळं तिखटच मिरची वापरायची. पण पुढे आपण असं करणार आहोत की हे भजे तिखट मिरचीचे असले तरी अजिबात तिखट लागणार नाहीत. आता मिरच्या घेतल्यात, त्याला छोटे छोटे असे काप करायचे, म्हणजे काय होतं तळताना फुटणार नाहीत, अंगावर उडून येणार नाहीत. आणि थोडीशी कोथिंबीर बारीक करायची. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये धनेपूड, जिरेपूड, तुम्हाला ज्या पूड टाकायच्या त्या टाकायच्या. इथं थोडासा ओवा टाकलाय, मीठ टाकलंय आणि किंचितसा सोडा टाकलाय खायचा. आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार, तुमच्या तुम्हाला आवडेल तसं. आणि हे बेसन पीठ घरचं घ्या, नाही तर दुकानचं रेडीमेड असलं तर ते पण चालेल. कोथिंबीर बारीक चिरलेली टाकायची आहे आणि पाणी टाकायचं आहे थोडं थोडं असं. आपल्याला जास्त पातळ बॅटर बनवायचं नाही, असं मिरचीला चिटकेल या पद्धतीचं बॅटर बनवायचं आहे. आणि अख्ख्या मिरच्या त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. सगळ्या मिरच्या चांगल्या त्याच्यामध्ये सगळं बॅटर लागेल असं मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं घट्ट ठेवायचं आहे पीठ. जास्त पातळ ठेवलं ठेवलं तर मिरच्या तशाच राहू शकतात, त्यामुळं असं घट्टसर असं बॅटर तयार करून कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त तळायच्या नाहीत, अर्धवटच या मिरची भजे, जसं की आपण नेहमी अख्ख्या मिरचीचे भजे करतो त्या पद्धतीने हे टाकून तळून घ्यायचं आहे. आणि थोडंसं नव्वद टक्केच तळायचं, दहा टक्के राहील इतपत ह्या तळल्यानंतर काढून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला पुढे आणखीन थोड्याशा तळायच्या आहेत, त्यामुळे इतपतच काढायचं. आता बघा, या नव्वद टक्के जरी तळल्या तरी तेवढ्या कुरकुरीत होत नाहीत, पण आपल्याला कुरकुरीत मिरची भजे करायचे आहेत, त्यामुळं काय करायचं ते पाहूयात. तर आता हे मी सगळे मिरची भजे तेलामध्ये तळून घेणार आहे. आत्ती पण तेल कडकडीत नाही का ठेवायचं, गरम तेल झालं मिरची भजे टाकले की ते थोडंसं गॅसची फ्लेम कमी करायची, म्हणजे तळ चांगले तळतात आणि करपत नाहीत. अशा पद्धतीने हे मिरची भजे तळून घेतलेले आहेत मी. बघा, असे या पद्धतीनं तळून घ्यायचे आहेत. जास्त कच्चंही ठेवायचं नाही आणि जास्त तळायचे नाही. आता काय करायचे, थोडंसं कोमट झाले की याची आपल्याला चाकूच्या साहाय्याने तुकडे करून घ्यायचे आहेत. गरम असताना नका करू, थोडंसं थंड झालं की करायचं, म्हणजे होतात पटपट. तर आता हे सगळे मी छोटे छोटे तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही तुकडे करू शकता. मी एकदम छोटे केलेले आहेत कारण हे छान लागतात असे. आणि आता आणखीन तेल गरम करायचे आणि त्याच्यामध्ये हे काप टाकून द्यायचे आहेत. यानं काय होतं, कितीही मिरची तिखट असेल आणि असं डबल तळले की त्याच्यातला तिखटपणा निघून जातो आणि भजे एकदम कुरकुरीत होतात, टेस्टी होतात. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की मिरची भजे करून बघा. पावसाळ्याचा सीझन, बाहेर पाऊस पडत असेल तर अशी मिरची भजे खायची इच्छा सगळ्यांनाच होते, पण मुलं शक्यतो खात नाहीत, तिखट लागतात. पण अशा पद्धतीनं केले तर मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात, त्यांना अजिबात तिखट लागत नाहीत. आणि बघा किती कुरकुरीत झालेले आहेत हे मिरची भजे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.